सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. मनात घालमेल झाली की मला संवाद साधायला म्हणजे आवडतं म्हणा, किंवा मला मी जोपर्यंत बोलत नाही तोपर्यंत माझ्या भावना ह्या तुमच्यापर्यंत पोचत नाही. आणि सर्वांचं स्वागत याच्यासाठी की जिजाऊंच्या पुण्यातून बोलतोय, शिवरायांच्या पुण्यातून बोलतोय, शिवरायांचा मावळा बोलतोय, त्याच्यामुळे जे बोलणार आहे ते खरं बोलणार आहे आणि जे मांडण्याचा प्रयत्न करणार आहे ते तुमच्या मनातलं मांडणार आहे. कुठलाही पुढारी घ्या, कुठल्याही पक्षाचा, कुठल्याही राज्यातला आणि कुठल्याही देशातला घ्या, निर्दयी तर असतोच असतो, साला हरामखोर तर असतोच असतो, पण कवडीची म्हणजे संवेदना म्हणजे मारून बांधून बाजूला ठेवून तो फक्त स्वतःचा स्वार्थ बघत असतो. आणि असले दलिंदर लोकच नेता म्हणून त्या ठिकाणी जन्माला येतात आणि मग ते फक्त आणि फक्त स्वतःचा स्वार्थ कसा साध्य करता येईल. अभिमान आहे शिवरायांच्या महाराष्ट्रातून भूमिका मांडतोय, पुरोगामी महाराष्ट्राची भाषा बोलतोय आणि आमच्या महापुरुषांचा, संतांचा किंवा महानायकांचा इतिहास तुमच्या माझ्यासाठी प्रेरणादायी आहे. पण विचार कितीही डोक्यात घेतले, पोट भरतं का त्यांनी? तहान भागते का? सगळ्यात महत्वाचं, अहो विचारा या राज्यकर्त्यांना महाराष्ट्रातल्या किंवा देशातल्या, सत्तेतला किंवा विरोधातल्या, आज काय परिस्थिती आहे मराठवाड्याची, आज काय परिस्थिती आहे पश्चिम महाराष्ट्रातली? काही म्हणजे तुम्हाला काही जिल्हे तर लय भारी वाटतात, पण तिथं लोकांना प्यायला सुद्धा पाणी नाही, लक्षात घ्या. तीच परिस्थिती आहे कोकणातल्या काही भागातली आणि तीच परिस्थिती खानदेश विदर्भातली सुद्धा. होय, महाराष्ट्रात दुष्काळ पडलाय, राज्यकर्त्यांना दुष्काळाच्या झळा बसत नाहीत आणि राज्यकर्ते जोपर्यंत मतदार राजा पेकडात लात घालत नाही ह्यांच्या, तोपर्यंत हे सुधारणार पण नाही. म्हणजे बघा, महाराष्ट्रात दुष्काळ सदृश परिस्थिती आहे, लोकांना मदतीची गरज आहे, नेते गांभीर्यानं या दुष्काळाकडे पाहायला तयार नाहीत. आणि सगळ्यात महत्वाचं, महाराष्ट्रात जेवढे पण धरण क्षेत्र आहेत शून्य टक्क्यावर पाणी आलंय. मुंबईचंच फक्त धरण आहे, चाळीस दिवस फक्त पाणी चालेल. जायकवाडी तिकडं कोरडं पडलंय. इथलं पुणे जिल्ह्यातले जे काही धरणाचं सह्याद्रीच्या पोटामध्ये जे आहेत तिथं थोडाफार पाणी साठा आहे, परंतु तो खाली उजनीपर्यंत म्हणजे इथं सोडलेलं पाणी पंढरपूरला चंद्रभागेला जातं, याचा अर्थ ते खाली किती लांबपर्यंत जात असेल विचार करा. सगळ्यांची तहान भागवण्याचं काम आपला निसर्ग करतो, आपली धरणं करतात. आजपर्यंत ज्यांनी राज्यकर्ते म्हणून काम केलं, पुढच्या परत पन्नास शंभर दोनशे पिढ्यांची सोय करून गेलेत ते. कारण तेवढं म्हणजे स्टोरेज कॅपॅसिटी वाढवली, पण स्टोरेज करू शकत नाही. ह्याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव काय नाही. म्हणून वर्षानुवर्ष एक तर दुष्काळ पडतोय. आज जा ना मराठवाड्यात, आजच म्हणजे मला तुम्हाला बोलायचे कशासाठी बघा, माननीय मुख्यमंत्री महोदय किती गांभीर्याने दुष्काळाला घेतायत माहित नाही. राजकारणाच्या आणि टीका करण्याच्याच मूडमध्ये सध्या राज्यकर्ते आहेत. मग ते मुख्यमंत्री महोदय असतील, उपमुख्यमंत्री महोदय असतील, दुसरे उपमुख्यमंत्री गृहमंत्री महोदय असतील किंवा सगळे मंत्रिमंडळातले सत्ताधारी विरोधक कसे वाईट आहेत त्याच्यात ठराविक ठाकरे पवारच कसे वाईट आहेत आणि मग विरोधक सत्ताधारी कसे वाईट आहेत हे चालत राहतं. यालाच राजकारण म्हणतात. पॉलिटिक्सचा जन्म आणि टर्न फक्त शब्दांवर खेळ. ह्या सगळ्यांना खरंच दुष्काळाचं गांभीर्य नाही, कारण मागच्या वर्षी जेवढा दुष्काळ होता, समजा एक दोनशे टँकर एखाद्या जिल्ह्यामध्ये चोवीस तास सुरू असतील तर तुम्ही उपाययोजना वाढवून दोनशेचे ते शंभर पन्नास झाले पाहिजे. मागच्या वर्षी दोनशे टँकर असतील तर या वर्षी आता हजार टँकर त्या ठिकाणी फिरवायला लागणार. ही सध्याची राजकीय निष्क्रियतेची म्हणजे काय म्हणू आपण त्याला, सध्याची परिस्थिती आहे. आणि एवढे निर्दळ म्हणजे जेवढे सत्तेचे लाभार्थी आहेत ना, अंधभक्तांसहित सगळे, आणि त्यांचे लाचार ती पाळलेली श्वान सगळी ती सगळ्यांनी पाळल्या. अंधभक्त हा एका पक्षामध्ये नाही, सगळ्या पक्षांमध्ये, आणि सत्यानाश त्यांच्या नेत्यांचा त्या अंधभक्तांनीच केलं. आज मराठवाड्याचं बैठक होती दुष्काळाच्या संदर्भात, मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली होती आणि मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वात असलेली बैठक, जिल्ह्याचे पालकमंत्री हजर नाही. त्या छत्रपती संभाजीनगरला तर लोकांना प्यायला पाणी नाही, बांधकामाचं सुद्धा स्टॉपवर करून टाकलंय. अंधभक्त दुसऱ्यावर टीका करतील पण आपल्या नेत्यावर काय बोलणार नाही, चकार शब्द नाही. यांच्या पोस्ट सुद्धा नसतात दिवस दिवस, काय ते तोंड घशी पडतील म्हणून. हात जोडून विनंती आहे, काय माझ्याकडून चुकला असेल तर ती गोड मानून समजून घ्या, तुम्ही मोठे भाऊ म्हणून समजून घ्या. पण माझा साधा सरळ प्रश्न आहे, आज मराठवाड्यात जे काही आठ जिल्हे आहेत, प्रत्येक जिल्ह्याची फार अशी चांगली परिस्थिती नाही, वाईटच आहे. लोकांना टँकरनी माणसांना पाणी पाजताल हो, मुख्य जनावरांचं काय?
म्हणजे जिवंतपणी अरे आता काय कोण तो मर्द मराठा म्हणून नाव लिहितो आणि भुसनाळ्या मी दुष्काळावर बोलतोय आणि हा कमेंट ह्याच्या विरोधी आणि त्याच्या विरोधी. अरे तू तरी तुझ्या आईवडिलांच्या बाजून आहे का? तू आईबाप विरोधीच असशील दादा, कशाला मला बोलायला होतं? कारण तुमची लायकीच तेव्हा तशा बोलण्याची असली तर तुम्ही तरी काय करणार? माझा प्रश्न काय आहे की दुष्काळ सदृश्य सध्याच्या प्रकरणामध्ये जर कदाचित पालकमंत्र्यांना गांभीर्य नाही, लोकांना प्यायला पाणी नाही, मुख्य जनावर असेच उपाशी मरतील, अशा परिस्थितीमध्ये सरकारने किती उपाययोजना करायला पाहिजे? सरकारने त्या ताकदीनं प्रशासनाच्या माध्यमातून लोकांची तहान भागवणं गरजेचं आहे. पाणी पुरवठा मंत्री काय नुसत्या गोट्या खेळायला आणि टीका करायला आणि भाषणं ठोकायला आहेत का? बरं, दरवर्षी फक्त काय मंत्र्यांनी पैसा खर्च करायचा आहे हेच दाखवायचंय म्हणून कायमस्वरूपी उपाययोजना करायचीच नाही, अशी जर कुणाची वृत्ती असेल तर ती अत्यंत वाईट घाणेरडी वृत्ती आहे. म्हणून मी सुरुवातीला म्हणलं ना, कुठलाही राज्यकर्ता घ्या, म्हणजे आपल्या विभागातला म्हणजे मराठवाडा, खानदेश, पश्चिम महाराष्ट्र किंवा कोकणातला घ्या एखादा राज्यकर्ता, किंवा महाराष्ट्रातला घ्या, देशातला किंवा जगाच्या पाठीवर, हरामखोर असतो म्हणजे असतो आणि घाणेरडं राजकारण करतो म्हणजे करतो. त्या सगळ्यांनी आहे ना फक्त छत्रपती शिवाजी महाराज समजून घेतले पाहिजे. आयुष्यात तुम्ही कधी फेल जाणार नाही. मला एवढंच यासाठी सांगायचंय की नियोजन काय असतं, म्हणजे उदाहरण सांगतो, तुम्ही रायगडावर जा, तुम्ही मुरुड जंजिऱ्याला जा, किंवा तुम्ही सिंहगड कुठल्याही किल्ल्यावर जा, प्रतापगडावर जा किंवा शिवनेरीवर या, पुरंदरवर सुद्धा बरं का, प्रत्येक किल्ल्यावर तिथं असणाऱ्या सैन्यांची, महाराजांची, त्यांच्या कुटुंबाची, सगळ्यांची किल्ल्यावर पाण्याची सोय केली महाराजांनी चारशे वर्षापूर्वी. बरं, ती पाणी आणि ती सगळी आजपर्यंत आहे. म्हणजे तुम्ही इकडं राजमाचीला सुद्धा जा, हो, रायरेश्वरला जा, कुठेही जा, कुठेही सगळीकडं नतमस्तक होऊन आलेला मी कार्यकर्ता आहे. आजही पाणी तिथं असतं, स्वच्छ असतं आणि सगळ्यांची तहान भागू शकतं. ठीक आहे, आता मिनरल वॉटरमध्ये जगणारी जनता आहे, त्याच्यामुळे कदाचित ते पाणी प्यायचे नाहीत, परंतु समतल जमिनीपासून म्हणजे समुद्र सपाटीपासून म्हणजे हजारो फुटावर वर पाणी घेऊन जाणं आणि तिथं राहणं आणि तिथं सोय करणं, त्याच्यापेक्षा तिथंच कायमस्वरूपी सोय करणं याच्यात किती मोठा भाग आहे. म्हणून राज्यकर्त्यांनी शिवरायांचा खरा इतिहास वाचला ना तर त्यांना म्हणजे फेल जायची गरज नाही, कुणीही सरकार असू द्या. जर नियोजन केलं ना लोकांच्या फक्त पाण्याचं हो, मराठवाड्यातल्या विदर्भातल्या, पुढचे शंभर वर्ष सुद्धा शिंदे साहेब मुख्यमंत्री पदावरून हटणार नाहीत, माझा शब्द आहे. आणि आणि देवेंद्र फडणवीस साहेब देशाच्या राजकारणात जातील की जात माहित नाही, पण मोदी साहेब पुढचे दोनशे वर्ष प्रधानमंत्री राहतील. जर या देशातल्या किंवा वेगळ्या वेगळ्या राज्यातल्या दुष्काळ सदृश भागामध्ये कायमस्वरूपी पाण्याचा प्रश्न जर मिटवला तर. रस्ते केलेत ना, आता तुम्हाला दहा वर्षात काहीतरी काम दाखवावं लागेल म्हणून तुम्ही रस्ते केले, मग आता रस्त्यासारखेच पाण्याचा एक प्रश्न, काय झाडं एकदा लावायचे ते लावून टाका. सरकारने ते वर्षभर झाडांचा कार्यक्रम लावण्याचा आणि ते जगवण्याचा एवढाच करावा, काही प्रॉब्लेम नाही, पण लोकांच्या आयुष्याचं कल्याण होईल. ज्या दिवशी लोकांच्या चेहऱ्यावर स्मित हास्य दिसतील त्यावेळेस लोक सगळ्यांचे धन्यवाद मानायला कमी करणार नाही. पाणी गरजेचं आहे, अन्यथा आठ आठ दहा दिवस मी आत्ताच बातमी आणि मला मनातून खरंच म्हणजे हळहळ वाटली मला, प्रत्येक गावाला एक हंडा भरूनच, बॅरल सुद्धा नाही, बॅरल लय मोठं, छोटं बॅरेल किंवा हंडा धरून चला, तेवढंच पाणी मिळणार दोन पाच दिवसाला, किंवा फारसं टँकरनी सुरळीत येऊ शकतं म्हणून दिवसाला हंडाभर पाणी. अशी जर तेवढ्यातच सगळं स्वयंपाक, अंघोळ वगैरे सगळं भागवायचं, धुनी भांडी सगळी, ही जर अवस्था असेल तर मायबाप सरकार म्हणून जर शंभर टक्के निष्क्रिय असतील तर काय करायचं असल्या राज्यकर्तेच? राजीनामा देऊन घरी बसा ना, आहेत दुसरे करतील बरोबर काय करायचं ते, असं म्हणावं लागेल. याच्यापेक्षा वाईट दुसरी काय असू शकत नाही. म्हणजे स्वतः मुंबईवरून मुख्यमंत्री महोदय छत्रपती संभाजीनगर मराठवाड्यात आलेत आणि मराठवाड्यातले आमदार आणि पालकमंत्री हजर राहू शकत नाही, किती गांभीर्य आहे. निवडणुकात होते आणि आता मस्त फिरायला गेले किंवा स्वतःचं आयुष्य म्हणजे मस्त स्विमिंग टँकमध्ये पडून जर तुम्हाला राज्याच्या दुष्काळावर चर्चा करू वाटत असेल, मराठवाड्यातले the great नेते, मग लातूर असेल, फार महत्वाचा बीड असेल किंवा जालना जालना छत्रपती संभाजीनगर किंवा इकडे धाराशिव सगळ्या जिल्ह्याचे, परभणी हिंगोलीचे सुद्धा, तर त्यांना गांभीर्य नसेल आणि माणसं अशी तडफडत असतील तर हे फार दुर्दैव आहे. एवढंच मला सांगायचं. दुष्काळाच्या झळा जर तुम्हाला कळाल्या तर लोकांच्या आयुष्यामध्ये त्यांच्या घशाला पडलेल्या कोरड त्याला पाणी द्या, अन्यथा तुम्हाला पाणी पाणी म्हणून निवडणुकांमध्ये तुमचा घसा कोरडा पडेल, पण लोक तुमच्या तोंडाकडे पण बघणार नाहीत आणि नवीन पर्याय शोधतील, हे विसरू नका. बाकी संभाजी ब्रिगेड तुमच्यासाठी बोलायला, लढायला आणि तुमच्यासोबत काम करायला कधीही तयार आहे. माझा कुठल्याही सत्ताधारी किंवा विरोधा नेत्यांबद्दल द्वेष नाही, परंतु ते जे निष्क्रिय आहेत ते सांगण्याचा माझा फक्त प्रयत्न आहे. आवडलं तर जास्तीत जास्त शेअर करा, शेवटच्या घटकांपर्यंत पाठवा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करायला विसरू नका. एवढंच. धन्यवाद. शेअर करत जावा. शेअर करण्यामुळं जास्त नवीन लोक जोडली जातात.